नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही सर्वांना पैसे आले आहेत, तीन हजार रुपयेचा हप्ता आतापर्यंत सतरा तारखेपर्यंत सर्व महिला भगिनींना मिळालेला आहे. पण तो हप्ता मिळाला आहे की नाही, काही जणांना मेसेज आलेला आहे, काही जणांना मेसेज आलेला नाही, काही जणांना पैसे आले आहेत, काही जणांना पैसे आलेले नाहीत. एकतीस जुलैपर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होते, म्हणजे अर्ज जे मंजूर होते आणि ज्यांच्या आधार कार्डला बँक सीडिंग होती, त्या सर्वांना पैसे आलेले आहेत. जरी आले नसतील तर मला कमेंट करून सांगा, त्यावरती आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, का आले नाहीत तेही तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. पण आज आपण बघणार आहोत की ज्यांना ज्यांना आले नाहीत पैसे व ज्यांना आलेत पैसे त्यांनी बँकेत न जाता, काही गर्दी न करता तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून तुम्ही तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत की नाहीत ते चेक करू शकता. पूर्ण प्रूफ सकट दाखवणार आहे तुम्हाला की मला बॅलन्स कसा मी चेक केला आणि कॉल केल्यानंतर किती मिनिटात आला, ते प्रूफ सकट दाखवतो, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आपण त्या संदर्भातच हा व्हिडिओ बनवला आहे. सर्व बँक म्हणजे तुमचं कोणत्याही बँकेत अकाउंट असू द्या, त्या सर्व बँकेचे तुम्ही पैसे चेक करू शकता तुमच्या घर बसल्या तुमच्या मोबाईलवर, आणि तेही फ्रीमध्ये. तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमची बँक कोणती आहे ते आता मला माहिती नाही, पण ते आपण त्या सर्व बँकेचा आपण नंबर तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला बघूया आपण सर्व बँकेचे डिटेल्स की तुम्हाला घर बसल्या कसं चेक करायचं आहे ते प्रोसेस आपण बघूया. बघा मित्रांनो, तुम्हाला डिस्प्लेवरती दिसत असेल आता हे सर्व बँकेचे इथं मिस कॉल नंबर आहेत, म्हणजे तुम्ही हा टोल फ्री नंबर आहे, तुम्ही तुमच्या जो काही तुमचा बँक आहे त्या बँकेचे नंबर इथे दिलेले आहेत, ते तुम्हाला मी वाचून दाखवतो. आणि तुम्हाला जर याची सर्व पीडीएफ पाहिजे असेल तर मी सर्व पीडीएफ आमच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मी देईनच, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि बघू शकता. व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा देईन, व्हॉट्सअप ग्रुपच्या आणि टेलिग्राम ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ही पीडीएफ देण्याचा मी प्रयत्न करतो. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा पीडीएफ घ्या, मी तुम्हाला नंबर सांगतोच. तुम ज्या ज्या महत्त्वाच्या बँके आहेत त्याचे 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 तुम्हाला नंबर सांगतो. तुमचे कोणत्याही बँकेत अकाउंट असू द्या, त्या बँकेच्या नंबरवरती तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असला पाहिजे. त्या रजिस्टर मोबाईल नंबरवरून तुम्ही कॉल केला की पाच ते दहा मिनिटात तुम्हाला त्यांचा मेसेज येतो की तुमच्या अकाउंटवरती पैसे किती आहेत. त्यावरून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे आलेत की नाही आलेत. आता अलाहाबाद ही पहिल्यांदा आहे की अलाहाबाद बँक जी आहे त्या बँकेचा इथे नंबर आहे, आंध्रा बँक आहे, ॲक्सिस बँकेचे अकाउंट भरपूर जणांचे आहे, त्यामुळे मी तुम्हाला वाचून दाखवतो तिथे. बघा, पहिल्यांदा झिरो ब्याण्णव पंचवीस एकोणनव्वद बावीस अठ्ठावन्न असा नंबर आहे. आणि जर त्यावरती तुम्हाला मेसेज येणार तर दुसराही नंबर इथं ऑप्शनमध्ये दिलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. अठरा डबल झिरो एक्केचाळीस पंच्याण्णव पंच्याण्णव नऊ असा नंबर आहे. टोल फ्री नंबर आहेत सगळे, त्यामुळे तुम्ही फक्त मिस कॉल द्यायचा आहे त्यांना, कॉल लागतो आपोआप कट होतोय. मी तुम्हाला त्याचं एक्झाम्पल पण दाखवतो, माझं बँक ऑफ इंडियामध्ये आहे, तुम्हाला त्याचं एक्झाम्पल पण दाखवतो की ते पूर्ण प्रूफ सकट दाखवणार आहे तुम्हाला की मला बॅलन्स कसा मी चेक केला आणि कॉल केल्यानंतर किती मिनिटात आला, तिथं प्रूफ सकट दाखवतो, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. फक्त हे नंबर तुम्ही नोट करून घ्या. बँक ऑफ इंडियाचा इथे इथे नंबर आहे, बँक ऑफ बडोदाचा इथे नंबर आहे, हे नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या म्हणजे तुम्हाला सविस्तर पडेल. बँक बँक ऑफ बडोदाचा मी तुम्हाला वाचून दाखवतो, ब्याण्णव तेवीस झिरो एक तेरा अकरा. बँक ऑफ इंडियाचा नंबर आहे ब्याण्णव सहासष्ट तेरा एकावन्न पस्तीस. महत्वाच्या महत्वाच्या ज्या मोठ्या बँके आहेत त्यांचा घेतो मी नंबर. आता जास्तीत जास्त एच डी एफ सी मध्ये पण बँकेचे काही जणांचे अकाउंट असतात, त्यामुळे त्यांचं बघा अठरा डबल झिरो सत्तावीस झिरो तीन तेहतीस तीन असा नंबर आहे. I D B I बँकेचा पण आहे, I C I C बँकेचा पण आहे झिरो बावीस तीस पंचवीस सदुसष्ट सदुसष्ट. इंडियन बँक जे आहे त्याचाही नंबर इथं आहे ब्याण्णव एकोणनव्वद एकोणसाठ अठ्ठावीस पंच्याण्णव असा नंबर आहे. कर्नाटका जी बँक आहे त्या कर्नाटका बँकेचाही नंबर आहे अठरा डबल झिरो बेचाळीस एकावन्न चारशे पंचेचाळीस. आता त्यानंतर बघा महत्वाच्या बँके ज्या आहेत त्या घेतो नंबर इथं. येस बँक एक आहे इथं, येस बँकचा आपण बघूया. येस बँकेचा झिरो ब्याण्णव तेवीस ब्याण्णव चार वेळा शून्य असा नंबर आहे. आता यानंतर दुसरीही बँक आहेत, आपल्या ज्या महत्वाच्या बँका आहेत, पंजाब नॅशनल बँकेचाही इथे नंबर आहे, तुम्ही घेऊ शकता. याची मी पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती टाकेल, माझा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि मला मी तिथे मेसेज टाकला तरी चालेल, मी त्यावरती टाकून ठेवतो ही याची पीडीएफ. तर यामध्ये खाली आपल्या सर्वात जास्तीत जास्त तुमचं जर पोस्टाचं अकाउंट असेल ते सुद्धा तुम्हाला पोस्टात जायची गरज नाही, तुम्हाला इथं कळेल. त्यामुळे बघा स्टेट बँकेचा सुद्धा नंबर आहे, यावरती तुम्ही चेक करू शकता, ब्याण्णव तेवीस शहात्तर सहासष्ट सहासष्ट असा स्टेट बँकेचा नंबर आहे, एस बी I state बँकेचा नंबर इथं आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचा नंबर देखील इथे आहे अठ्ठ्याण्णव तेहतीस तेहतीस पंचावन्न पंचावन्न असा बँक ऑफ महाराष्ट्राचा नंबर आहे, यावरती तुमचा मोबाईलवरून तुम्ही कॉल करू शकता. आधारला लिंक लवकरात लवकर पोस्ट बँक ही होत होती, सीडिंग होत होती, त्यामुळे पोस्टात सुद्धा भरपूर जणांनी अकाउंट काढले. तर पोस्टात तुम्ही जो मोबाईल नंबर दिलाय त्यावरून या नंबरवरती कॉल करा जर तुमच्या पोस्टात अकाउंट असेल तर. तो इथे पोस्टाचा बँकेचा नंबर दिलेला आहे मी सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन पंचवीस झिरो नऊ या नंबरवरती जर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला पोस्टाचा थोडा लव प्रोसेस थोडा लेट आहे, म्हणजे थोडा लेट मेसेज येतोय, एक पंधरा ते वीस मिनिटात तुम्हाला मेसेज येऊन जाईल. काही वेळा सर्व जर क्लिअर असेल तर एका दोन मिनिटात तुम्हाला मेसेज येतो. तर हे नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या, याची पीडीएफ सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुपमध्ये देईनच. तुम्हाला मी आता लाईव्ह प्रूफ दाखवतो, माझं बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट आहे आणि तिथून मी जे काही घेतलं ते कसं घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, माझ्या आता मोबाईलचा स्क्रीन तुम्हाला दिसत असेल, इथे नंबर मी डायल केलेला आहे ब्याण्णव सहासष्ट तेरा एकावन्न पस्तीस हा नंबर डायल केला आहे आणि माझा रजिस्टर जो मोबाईल नंबर आहे त्यावरून कॉल केलेला आहे. कॉल आपोआप कट होतो, तुमचा मिस कॉल एकदा गेल्यानंतर कॉल आपोआप कट होतो. बघा त्यानंतर मला इथं बघा मला मेसेज आलेला आहे वरती, मेसेज तुम्हाला उघडून दाखवतो. हा बघा, मला मेसेज आलेला आहे, लगेचच आलेला आहे. मला हा मला जो हा बॅलन्स आलेला आहे, मी माझा बॅलन्स हाईड करून ठेवला आहे. मला या बँकेचा लगेचच मेसेज आलेला आहे. असा लगेच मेसेज येतो. तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे. तुम्ही तुमचा आता यामध्ये तुम्हाला सांगतो की तुम्हाला आता यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमच्या बँक अकाउंटला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या मोबाईलवरून तुम्ही कॉल करायचा आहे. त्याच मोबाईलवरून जर कॉल केला तरच तुम्हाला मेसेज येणार आहे, कारण तुमचा मोबाईल तिथे रजिस्टर पाहिजे आणि रजिस्टर असतो सहसा बऱ्याच जणांचा, सगळ्यांचाच असेल, कारण तुम्हाला मेसेज येतात. त्यावरून कॉल केला तर तुम्हाला टोटल बॅलन्स जो आहे तो तुम्हाला येऊन जाईल. टोटल बॅलन्स येतो, त्यामुळे तुमचा अगोदर जो बॅलन्स आहे त्यामध्ये तुम्हाला तीन हजार ऍड होऊन त्यामध्ये टोटलच बॅलन्स दिसतो. त्यामुळे तुम्ही ओळखू शकता की तुम्हाला तीन हजार रुपये आलेले आहेत की नाही. हे जरा सोयीस्कर पडतं, म्हणजे बँकेत गर्दी वगैरे होणार नाही. यासाठी तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असा हा मी व्हिडिओ बनवलेला होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त माहिती शेअर करा, कारण सर्वपर्यंत पोहोचू द्या. बँकेत वगैरे भरपूर गर्दी होते या निमित्ताने, त्यामुळे तुम्ही घर बसल्या हे सर्व काम करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या अजून पण पैसे जर आले नसतील तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. ज्यांचे आले त्यांना तर भारी झाला, आणि ह्या व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरला का हेही मला सांगा. आणि लवकरच भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.